रायबा इनामदार चित्रपटाचे लेखक व अभिनेत्री यांचा उमरेड येथे सत्कार. आमदार संजय मेश्राम व प्रमोद घरडे यांच्या हस्ते लेखक सचिन गोडे व अभिनेत्री प्रणाली राऊत यांचा सत्कार. लोकमत सखी व सोबती यांच्या संयुक्त विद्यमानाने सत्काराचे आयोजन. लोकमत सखी तथा सोबती मानव सेवा प्रतिष्ठान उमरेडच्या वतीने दिनांक 4 ऑक्टोबर रोजी आयोजित कार्यक्रमात रायबा इनामदार या चित्रपटाच्या यशस्वी आणि प्रेरणादायी उपक्रमाकरिता चित्रपटाच्या निर्माते व लेखक सचिन गोडे तसेच अभिनेत्री प्रणाली राऊत यांचा उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम आणि समाजसेवक प्रमोद गरडे यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लोकमत सखी व सोबतीतर्फे स्वर्गीय संध्याताई खानोरकर स्मृती प्रित्यर्थ आयोजित सामान्य ज्ञान स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी स्पर्धेतील विजेत्या रायबा इनामदार टीमकडून मुख्य प्रायोजक AK ज्वेलर्सचे विकास खानोरकर, लोकमत सखीच्या मान्यवर असिस्टंट मॅनेजर नेहा जोशी, निर्मिक संस्थेच्या अध्यक्षा जयाताई आंबोरे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. या संपूर्ण सत्कार सोहळ्यासाठी अभिनेत्री प्रणाली राऊत, पत्रकार अभय लांजेवार, उमरेड तालुक्याच्या सखी संयोजिका संगीताताई लांजेवार आणि त्यांच्या संपूर्ण आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते.